नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे. अतिशय झटपटीत आणि कुरकुरीत तयार करूया दिवाळी विशेष butter chakli. खूपच सोपी व खूपच टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कुरकुरीत butter chakli बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी पाणी घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा बटर घ्यायचा आहे आणि एक चमचा मीठ घ्यायचा आहे. बटर वितळलं की त्यामध्ये एक चमचा काळे तीळ घ्यायचे आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की त्यामध्ये ज्या वाटीने मी पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ चांगलं पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा व त्यावर झाकण ठेवून साधारणतः 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर पुन्हा एकदा पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. स्पॅच्युलाने किंवा एका वाटीने तुम्ही पीठ मिक्स करू शकता. त्यानंतर थोडं पीठ थंड झालं की हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून पीठ चांगलं मऊसर मळून घ्यायचं आहे. बटर चकलीसाठी लागणारं पीठ तयार करून झालं आहे. त्यानंतर त्याचे 2 भाग करून घ्यायचे. इथे मी चकली करण्यासाठी एक साचा घेतला आहे. त्याच्या आतल्या बाजूला तेल लावून घ्यायचं आणि तयार केलेलं चकलीचं पीठ यामध्ये टाकून साचा व्यवस्थित बंद करायचा आहे. त्यानंतर मध्यम आकाराच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे. अगदी अशा पद्धतीने पीठ मऊसर असल्यामुळे अगदी सहज चकल्या पाडल्या जातात. तर अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्या इथे मी तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. एवढ्या पिठामध्ये साधारणतः 12 ते 13 चकल्या तयार होतात. त्यानंतर तयार केलेल्या चकल्या फ्राय करायच्या आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल चांगलं कडकडीत तापवून घेतलं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवायचा आणि 3 ते 4 चकल्या यामध्ये टाकून फ्राय करायच्या आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये चकल्या चांगल्या कुरकुरीत फ्राय होतात किंवा तळल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता की अतिशय कुरकुरीत अशी चकली तयार झाली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा इथे मी तयार करून घेते. तयार झालेल्या या चकल्या पूर्णपणे थंड झाल्या की एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायच्या. साधारणतः महिनाभर तरी या चकल्या टिकतात. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच सोपी आणि खूपच टेस्टी कुरकुरीत butter chakli. ही रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.